पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. इथे मी आणि माझी मम्मी आहे. आम्ही दोघी निघालो आहोत सुकी मच्छी घ्यायला. हे आहे विरार ईस्टच्या ब्रिजच्या बाजूला सुकी मच्छीचं सॅटर्डे मार्केट आहे. जशी तुम्ही मच्छी घेतील तसे त्यांचे रेट वाढत जातात. आणि हे बघा, सुकी बोंबील आणि बांगडा तुम्हाला शंभर रुपयामध्ये भेटून जाईल. इथे आमची शॉपिंग चालू आहे. मेन म्हणजे सुकी मच्छी इथली खूप फ्रेश असते आणि ती एक वर्ष टिकून सुद्धा राहते आणि तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये सुकी मच्छी भेटत आहे. तर या विरारला सुकी मच्छी घ्यायला. गर्दी तर खूप जास्त होती, तुम्ही बघू शकतात. त्यामध्ये एवढं ऊन, तर इथे मम्मीने सुकी मच्छी पॅक करायला सांगितलं, जे आम्हाला लागतं, कारण की पावसाळ्यात मेन सुकी मच्छी लागते. आणि हे तीन वाटे तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये भेटत आहेत, म्हणजे बघा किती अफोर्डेबल प्राईस आहे. उन्हामध्ये आम्ही घामाघूम झालेलो, तर येताना आम्हाला दिसलं उसाचा रस्ता. आम्ही उसाचा रस पिला आणि फुल व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकतात. उसाचा रस पिल्यानंतर मला एकदम भारी वाटलं. उसाचा रस पिल्यानंतर मी
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.